मी उन्मेष रणधीर. माझं असं काही प्रोडक्शन हाऊस नाही आहे, परंतु माझ्या मुलीकरता म्हणजे तिला शिक्षण, मी जे संगीताचं शिक्षण दिलं अगदी वयाच्या 12व्या वर्षापासून क्लासिकल, इंडियन क्लासिकल म्युझिकमध्ये मी तिला शिक्षण दिलं आणि गाती छान, तिचं ग्रास्पिंग पॉवर चांगलं असल्यामुळं तिला या लाईट म्युझिककडे, म्हणजे जी सिनेमाची वगैरे गाणे होतात रेट्रोची मोस्टली, तर त्याच्या अंतर्गत मी तिचे अनेक जवळजवळ पुण्यामध्ये 6 शोज केले मी तिचे. परंतु सगळे ती लता मंगेशकरांना पहिल्यापासून फॉलो करत असल्यामुळं लता मंगेशकरांचे मी तिचे जवळजवळ 6 शोज केले. आता एक काहीतरी नवीन कन्सेप्ट म्हणून मी आशाताईंचा एक शो तिचा ऑर्गनाईज केलेला आहे. आशाताई म्हणजे खूप हार्ड टास्क आहे आणि आशाताईंना प्रेझेंट करणं तेवढं सोपं नाही आहे.
होतात म्हणजे UK, like आत्ताच मी एक UK tour करून आले आणि आता परत चालली आहे मी.
ओके,
तर सोलो शोज मी करते. मागे मी ट्रिब्यूट केलं होतं लता मंगेशकर वुमन्स डेच्या दिवशी मी 8 मार्चला मी ट्रिब्यूट केलं होतं UKमध्ये आणि पूर्ण सोल्ड आउट शो होता तो, पूर्ण फुल. आणि त्याच्यामुळे लोकांना एवढा आवडला तो शो की मी परत एकदा चालली. म्हणजे मला थोडंसं असं वाटत होतं की मी एक इंडियन आयडल फेम वगैरे अजून मी काहीच ट्राय केलं नाही आहे, तरी पण लोक ऑलरेडी त्यांनी ऐकलं होतं मला फेसबुकवर, इन्स्टावर. आणि मी असं बाहेर जाऊन बघितलं तर पूर्ण असं एकदम फुल शो होता आणि it was very good experience. So मी आता परत एकदा चालली. आणि इंडियामध्ये तर माझे शोज होतात लाईक गुजरात, अहमदाबाद, असे मुंबई, हैदराबाद, पुणे असे शोज तर चालू आहेत.
हैदराबाद. तिकीट शो त्याकरता मी ठेवलेला आहे ह्या, आणि नॉमिनल तिकीट ठेवलं आहे, जास्त नाही, 500 रुपये आणि 300 रुपये असं, आणि बाल्कनीचं 200 रुपये.
हे कुठे मिळेल तिकीट?
आणि तिकीट मिळेल बघा तुम्हाला बुक माय शोला तिकीट मिळेल. अजून पीस तिकीट घर एक पुण्यातलं आहे जे ऑपरेट करतात, धनंजय पुरकर म्हणून आहेत पुण्यातले, त्यांच्याकडे बुकिंग पण स्टार्ट झालेली आहे, बऱ्यापैकी बुकिंग पण झालेलं आहे. आता उर्वरित कोणाला हवे असतील तर ते शेवट शेवट
थिएटर.
मिळेल. बालगंधर्वला 30 तारखेला रात्री 9 वाजता शो आहे.
कार्यक्रम आहे. सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा.
सर्व पुणेकरांना नम्र आवाहन करतो की तिकीट घ्या, संपायच्या आधी तिकीट तुमचे जे चांगले सीट तुम्ही एक्सपेक्ट करता थिएटरमध्ये, जिथं मृणालला व्यवस्थित बघता येईल, आवाज साऊंड क्वालिटी व्यवस्थित येईल, अशा सीट्स लवकरात लवकर बुक करा. आणि
देखी हर एक मोहे जाऊं मैं किधर, भागी तो कुर्सी उलट गई उधर, काली सी मुर्गी उड़ गई किधर, तुरत तुरु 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 तुरा तारा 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 तारा, देख के अंडा कहाँ जा बसी, हाय रे फसी कैसी फसी, रोना आवे न आवे हसी, पापे बचा लो तुसी. आ दैया ये मैं कहाँ आ फसी, हाय रे फसी कैसी फसी, रोना आवे न आवे हसी, पापे बचा लो तुसी. आ ला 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 ला. अशी गाणी आहेत.
वा वा. रंगीन शाम
<laughs>
तुमचं व्हॉइस एवढं चांगलं आहे, तर तुम्ही
होने वाली, रंगीन सो.
हो.
केव्हा कुठल्या शो मध्ये तुम्ही असं पार्टिसिपेट केलं होतं?